नमस्कार, मी जयदीप पाटील. आजचा संवाद हा आईबाबांशी असणारा संवाद आहे. आईबाबांना माझा नमस्कार. तुमचा मुलगा शाळेत गेलाय का? तुमची मुलगी शाळेत गेली का? तुमच्या मुलांसोबत राहणारी मुलं, त्यांची संगत, त्यांची सोबत ही कशी आहे याची कधी तुम्ही चौकशी केली आहे का? घराचा व्याप किंवा कामाचा व्याप यामध्ये तुम्ही कधी मुलांच्या मित्रांच्या घरी पोहोचलेले आहात का? कधी शाळेमध्ये जाऊन मुलांच्या प्रगतीबद्दल, त्यांच्या शाळेतल्या वर्तनाबद्दल कधी शाळेमध्ये विचारणा केली आहे का? आणि जर तुम्ही याचं उत्तर नाही असं देत असाल तर तुम्ही नक्कीच चुकीचं पालकत्व करत आहात. आजच्या घडीला आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आपण ज्या वेळेला शाळा शिकत होतो त्यावेळेला आपण नेहमी चर्चेमध्ये सांगतो की आम्ही कुठे शाळा शिकलो, कोणत्या कॉलेजला होतो, आमचे विषय कोणते होते हे सुद्धा आमच्या आईवडिलांना माहीत नव्हतं. खरं तो काळ वेगळा होता. त्यावेळेला समाजही असा नव्हता, समाजाची रचनाही अशी नव्हती आणि सर्वात विशेष म्हणजे आपल्याला काही उपलब्ध सुद्धा नव्हतं. आताच्या पिढीला वेगळ्या वातावरणात राहावं लागतंय. आजूबाजूला क्राईम हा शून्य मिनिटाच्या अंतरावर विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत सहज पोहोचतोय. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जागृत राहायला नको का? लहान मुलं ही टपऱ्यांवर जाऊन गुटखा खाताना दिसतात. लहान मुलांना सिगारेट पिण्याचं व्यसन आहे. लहान मुलांमध्ये काही एनर्जी ड्रिंक पिण्याचं सवय आहे. लहान मुलांना अगदी बियर पिणं, दहावीपर्यंतची मुलं तर अक्षरशः दारू पिण्यापर्यंत त्यांची मजल जाते आहे. आणि अकरावी बारावी पुढच्या मुलांबद्दल तर बोलायलाच नको. अनेक प्रकरणं आपण टी व्हीवर आणि वृत्तपत्रांमध्ये अभ्यासतो आहोत. माझा प्रश्न आपल्याला हा आहे की जर आपण हे लक्ष ठेवत नसाल तर आपल्याला भविष्यामध्ये अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागेल की नाही. म्हणून आजचा व्हिडिओ सर्वांनी नक्की जरूर ऐका. बाजारामध्ये काही रंगीत पेय हे वेगवेगळ्या दुकानांवर शाळेच्या आजूबाजूला मिळत आहेत. यात काही निळ्या रंगाची, काही लाल रंगाची पेय आहेत. ह्या पेयांमध्ये प्रचंड प्रमाणात शुगर असते आणि त्यासोबतच कॅफिन नावाचा पदार्थ असतो. हे कॅफिन मुलांना थोड्या प्रमाणामध्ये एक उत्साह, तरतरी देण्याचं काम करतं, जसं की आपली कॉफी करते. मात्र बऱ्याच ठिकाणी या लिक्विड्समध्ये मुलांना नशा येणारे पदार्थ टाकून ही मुलं पितात असं अभ्यासाला आलेलं आहे. म्हणून आपल्या मुलांना असे काही ड्रिंक्स पिण्याची सवय तर नाही ना, याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
स्प्राईट, थम्सअप यासारखे जे कोल्ड कोल्ड्रिंक्स आहेत, ही फक्त दोनच नावं घेतली, अशी अनेक कोल्ड्रिंक्स आहेत. ह्या कोल्ड्रिंक्सला पोहोचण्यासाठी आई वडिलांना अक्षरशः तारुण्य यावं लागलं, मात्र मुलांना हे लहानपणीच उपलब्ध होत आहे. आपण ज्या शाळांमध्ये शिकलो त्या शाळेच्या बाहेरच्या टपरीवर जास्तीत जास्त बोरं, शेंगदाणे किंवा बिस्किटं मिळायची, याच्या पलीकडे त्या ठिकाणी काही मिळायचं नाही. ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये तर बोरकूट लावलेली ती एक काळी मिळायची, चिंचेची काळी मिळायची, असे वेगवेगळे घरगुती पदार्थ मुलांना शाळेच्या बाहेर मिळायचे. मात्र तुमची मुलं जिथे शिकतायत त्या शाळेच्या बाहेर नेमकं काय आहे तुम्हाला माहिती आहे का? म्हणून एक पालक म्हणून जरा शाळेच्या बाहेरच्या दुकानांवर, टपऱ्यांवर भेट दिली पाहिजे असं मला वाटतं. ही जी शीतपेय आहेत, ही शीतपेय या मुलांसाठी अत्यंत घातक बनलेली आहेत. एका स्प्राईटच्या बॉटलमध्ये दहापेक्षा जास्त चमचे साखर विरघळलेली असते आणि एवढ्या लहान वयात एवढा शुगर इंटेक हा मुलांसाठी प्रचंड घातक असतो. काही मुलं सहलीला ज्या वेळेला जातात तर सहलीला जात असताना मुलांसोबत थम्सअपच्या बॉटल्स असतात, स्प्राईटच्या बॉटल्स असतात आणि बरीच मुलं, मोठी मुलं विशेषतः नववी, दहावी, अकरावी, बारावीची मुलं या थम्सअप स्प्राईटच्या बॉटलमध्ये अक्षरशः बियरसारखी पदार्थ, दारूसारखे पदार्थ मिक्स करून सहलीमध्ये समाविष्ट होतात. रिसेंट एक बातमी वाचण्यात आली, त्या बातमीमध्ये दिलेलं होतं की एका शाळेच्या नववी दहावीच्या मुलींनी सहलीला सोबत काही बियरच्या बॉटल्स आणलेल्या होत्या. ही आपली संस्कृती नाही, मुळातच त्या वयासाठी हे अतिशय घातक आहे. म्हणून आई वडिलांनी मुलांवर लक्ष ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच्यासाठी पहिला उपाय की तुमच्या मुलांचा जो काही मोबाईल तुम्ही त्यांना वापरायला देता आहात त्या मोबाईलचे कम्युनिकेशन हे तुमच्या निगराणीखाली असले पाहिजेत. बघा, मुलं अठरा वर्षाखालील आहेत, त्यांना चांगलं काय वाईट काय कदाचित याचं ज्ञान नाही आणि कायद्यानुसार त्यांच्या सर्वच गोष्टींवर लक्ष ठेवण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला आहे. मुलं कोणाशी बोलतात, मुलं काय बोलतात, कोणाला कॉलिंग करतात, कोणाला भेटतात, त्यांचे मित्र कोणते, त्यांच्या मैत्रिणी कोणत्या, या सगळ्या गोष्टींवर एक पालक म्हणून लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे लक्ष गुप्तहेर म्हणून ठेवायला सांगतोय का मी? हे लक्ष मुलांचा बॉस म्हणून ठेवायला सांगतोय का मी? तर अजिबात नाही. तुम्हाला मुलांचं मित्र बनून राहावं लागेल तरच या गोष्टींचा उलगडा होईल. तुम्ही जर मुलांचे बॉस बनायला गेलात तर ह्या वयामध्ये मुलं ही पालकांपासून दूर जातात अशी परिस्थिती आहे. म्हणजे आई वडिलांसाठी ही धोक्याची घंटा आहे. खूप जास्त ताणलं तर तुटूही शकतं आणि एकदमच ढील दिली तर पोरगं हातातून जाऊ शकतं. मुलं मुली सर्वच या नवीन युगामध्ये लहान वयामध्ये वेगवेगळ्या व्यसनांना बळी पडत आहेत. खूप ठिकाणी मुलींच्या एकूणच वर्तनामध्ये <clears throat> अनेक बदल शिक्षकांना दिसतात, ते आमच्याशी काउन्सिलर म्हणून चर्चा करतात. तर या मुली लहान आहेत, यांना चांगलं वाईट भलं बुरं याचं ज्ञान नाही, म्हणून मुलींची काळजी घ्या. अगदी लहान वयामध्ये मुलींना मासिक पाळी येणं हे त्यांच्या हार्मोनल बदलामुळे शक्य आहे, कारण आत्ताची परिस्थिती तशी आहे, त्या प्रकारचं वातावरण त्यांना मिळालं आहे, म्हणून कदाचित निसर्गचक्र त्यांचं लवकर सुरू होत असेल. पण तितकी बुद्धी त्यांना नाही की आपलं शरीर हे कसं सांभाळावं. म्हणून एक आई वडील म्हणून सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे की आपली मुलं ही शाळेमध्ये जात असताना, क्लासेसमध्ये जात असताना खरंच सुरक्षित आहेत का. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्या वेळेला आपली मुलं ही मित्रांबद्दल, त्यांच्या मैत्रिणींबद्दल बोलतात, तर तुम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा, मुलांमध्ये समाविष्ट व्हा. त्यांना सांगा की तुमच्या मित्रांना आम्हाला पण भेटवा आणि त्यांच्या मित्रांशी तुम्ही सुद्धा मित्राप्रमाणे वागा, तरच तुमची मुलं तुमच्या हातात राहतील. कारण सांगतो, तारुण्य किंवा पौगंडावस्था ही अशी अवस्था असते की या अवस्थेमध्ये आई वडील नकोसे वाटतात आणि मित्रमैत्रिणी खूप जवळचे वाटतात. म्हणूनच तर या वयामध्ये मुलं प्रेमात पडतात. आई वडिलांचं प्रेम कमी असतं का हो? तर अजिबात नाही, परंतु हे वयच तसं असतं. म्हणून आर्य चाणक्यांचं एक सुंदर विधान आहे, ते म्हणतात की मुलं पाच वर्षाची असेपर्यंत त्यांच्यावर प्रचंड प्रेम करा, वयवर्ष पाच ते पंधरा त्यांना कडक शिस्तीत ठेवा आणि पंधरा नंतर त्यांचे मित्र बना. पण हे आता पंधरावर नाही आलेलं, हे आता तेरा वयावर, बारा वयावर आलेलं आहे. बारा तेरा वर्षापासून तुमच्या मि-, मुलांचे मित्र तुम्ही बनले पाहिजेत. तुमच्या मुलांच्या वेळोवेळी तुम्ही ब्लड टेस्ट केल्या पाहिजेत. मुलांच्या शरीरामध्ये कोणते घटक कमी आहेत, कोणत्या गोष्टींची त्यांच्या शरीराला गरज आहे, तसा आहार त्यांना देणं, ह्या गोष्टी अत्यंत आवश्यक बनलेल्या आहेत. आणि सर्वात मोठं व्यसन आहे ते म्हणजे मोबाईलचं व्यसन. आणि हे मोबाईलचं व्यसन किती घातक आहे, ते कसं सोडवायचं याच्याबद्दल मी नक्कीच आपल्याशी बोलणार आहे ते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणून या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मुलांबद्दल आणि शिक्षणाबद्दल, समाजातील इतर गोष्टींबद्दल चांगल्या व्हिडिओसाठी Nobel foundation आपल्यासोबत आहे. Thank you.